तुम्हीही मुंबई पुणे हायवेवरून प्रवास करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे, कारण मुंबई पुणे जुन्या हायवेवरून प्रवास करताना तुमच्यासोबत हे घडू शकतं. भर दिवसा काही लोक येतील, तुमची फसवणूक करून निघून जातील. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की नक्की प्रकरण काय आहे. तर झालं असं की सध्या मोठ्या प्रमाणात टायर पंक्चर घोटाळा होतो आहे. यामध्ये आता आणखीन एक प्रकरणाची भर पडली आहे. एका व्यक्तीने हा सर्व प्रकार कैद केलाय. याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालेला असून व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. मुंबई पुणे हायवेवरून हजारो वाहने रोज प्रवास करत असतात. मुंबई पुणे जुन्या हायवेवरून बाईकस्वार देखील प्रवास करतात. दरम्यान आता या हायवेवर अनेकांची फसवणूक झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान आता या फसवणुकीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. मुंबई पुणे हायवेवर पळस्पे फाटा ते चौक दरम्यान काही अज्ञात व्यक्ती असतात. हे व्यक्ती टायर पंक्चर करून प्रवाशांना लुबाडण्याचं काम करतात. हे चोर मोटरसायकलवरून येऊन सांगतात की तुमच्या टायरमधली हवा कमी झाली आहे. त्यानंतर त्यांना पंक्चरच्या दुकानात घेऊन जातात, त्यांच्याकडून पैसे लुबाडतात. @AlertByRide नावाच्या एका इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये सर्व घडलेली घटना सांगितलेली आहे. मुंबई पुणे जुन्या हायवेला पळस्पे फाटा ते चौकपर्यंत पंक्चरचे झोल खूपच वाढलेले आहेत. आपण कमी स्पीडला चाललो असतो तेव्हा मागून बाईकवरून आपणाला टायरमध्ये हवा कमी असल्याचं सांगितलं जातं. आपण त्या व्यक्तीला टाळलं तर मागून अजून एक जण येऊन तुम्हाला हात लावून हवा कमी असल्याचं सांगतो. आपण घाबरून नजीकच्या टायरवाल्याकडे जाऊन हवा चेक करतो, पण ते हवेचे प्रेशर कमी दाखवून आपल्या टायरमध्ये 10, 15 किंवा जास्त पंक्चर हातचलाखीने काढून कमीत कमी 1000 रुपयाच्या वरती फटका लावतात. हे प्रमाण खूप वाढलेलं आहे.